सलमान आवाज जनता की खबर हमारी एक महिला का गैंग रेप कर उसकी हत्या करने का मामला प्रकाश में आया है ये मामला कल्याण फाटा एक मंदिर के परिसर का बताया जा रहा है जिसमें तीन पुजारियों ने एक महिला का बलात्कार कर उसकी हत्या करके उसके शव को वहीं पे फेंक दिया जिसकी गुप्ती शेर पुलिस ने सुलझा ली है सुलझाते हुए इसके ऊपर तो पत्रकार परिषद रखी गई जिस पत्रकार परिषद में ठाणे झोन 1 के डीसीपी सुभाष भुरसे जी ने पत्रकारांना काय जानकारी दी आपलाई साधारण दोन ते सुमारस एक व्यक्ती पोलीस स्टेशनला त्यांनी माहिती दिली की गोळ गणपती आहे गोळ गणपती म्हणजे जो पाइपलाइन रोड आहे आपला त्या मंदिराबाशी एक महिलेची अर्ध नग्न बॉडी पडलेली आहे तत्या माहितीच्या आधारावर आम्ही आमच्या पोलीस स्टेशनचे अधिकारी कर्मचारी तिकडे गेले त्यांनी खात्री केली ते एक मृतावस्थेत स्त्री तिथं आढळली अर्धनग्न अवस्थेत होती आणि जी अनोळखी होती तर पहिलं आमचं आमच्या पुढं आव्हान होतं की तिची ओळख पटवली तर दृष्टीने काम सुरू केल्यानंतर येणार आय पोलीस स्टेशन नवी मुंबईमध्ये आहे तिथे ती एक मिसिंग दाखल होतं तर त्या मिसिंगच्या आधारावर मग खात्री केली तिचा नवराही आला होता आणि त्या महिलेचं नाव अक्षता म्हात्रे वय तीस वर्ष आहे असं निष्पन्न झालं आणि त्याच्यानंतर मग पुण्यात आमच्या त्या माहितीच्या आधारावर तपास सुरू झाला तर गोपनीय माहिती आणि तांत्रिक विश्लेषण करून माहिती घेतली असता शनिवारी सकाळी ती साडेदहा दहाच्या दा, दरम्यान तिथं आलेली आम्हाला लक्षात आलं आणि दिवसभर ती तिथनं तिथंच वर होती त्यानंतर ती काही खाली आलेली नाही आहे त्यामुळं त्या मंदिरामध्ये जे गोट काम करतात त्यांच्यावर संशय बळावला तेम� आमच्या डी बीच्या टीमनी त्यांना ताब्यात घेतल्या आणि ट्रॉगेट केल्यानंतर त्यांनी गुन्हा कबूल केलेला आहे तर याच्यामध्ये तीन आरोपी निष्पन्न झालेले आहेत आणि त्यांना आम्ही ताब्यात घेतलेला आहे ही जी मृत महिला होती त्यानंतर जे तपास झाला त्याच्यामध्ये असं लक्षात आलं की मृत महिला घरामध्ये काहीतरी घरगुती वाद झाल्यामुळे घरातून निघून आली होती आणि या मंदिरामध्ये गेली होती शनिवारी ती दिवसभर तिथंच थांबली होती आणि हे जे आरोपी लोक आहेत त्यांनीच त्यांना तिला जेवण दिलं होतं सकाळी पण आणि संध्याकाळी पण रविवारी रात्री बारा एकच्या दरम्यान त्यांनी तिला चहा दिला आणि चहामध्ये तिला मुंगीचं औषध टाकलं गुंगीचं ता गुंगी ता औषध म्हणजे मांगेचं औषध दिलं आणि त्याच्यानंतर मग ती तिच्यावर त्यांनी आळीपाळीने तिच्याबरोबर संभोग केलेला आहे आणि त्यानंतर ज्यावेळेस ती शुद्धीत आली त्यावेळेस ते काय झालं त्यावेळेस कळालं त्यावेळेस तिने मोठा प्रतिकार केला आणि त्यावेळेस त्यांनी त्यांना तिला गळा होऊन आणि डोक्यात दगड मारून मारलेला आहे तसंच लाता फुक्याही तिला मारल्या साधारण चार ते, ते पाचच्या दरम्यान ही घटना घडली रविवारी पहाटे रविवारी दिवसभर त्यांनीच त्या मंदिराजवळ जी एक फुगी आहे तिथंच तिची बॉडी ठेवलेली होती आणि दुसऱ्या दिवशी म्हणजे जवळजवळ चोवीस तासानंतर तिने पहाटे पाचच्या दरम्यान ती बॉडी आ, जो मंदिराच्या इथं जो खड्डा आहे खाली तिथं नेऊन टाकले तर जो व्यक्ती आम्हाला कवर दिला तो त्याच्या मिसेस मंदिरामध्ये दर्शनासाठी गेला होता त्यावेळेस त्याला ते निदर्शनास आले आणि त्यानंतर आम्ही तीन पथकं तयार केली होती तपासासाठी मलिक साहेबांचं एक पथक होतं संकेत शिंदे आणि महेश काळे यांच्या आधिपत्याखाली तीन पथकं करून तपास केला तपासात पहिल्यांदा आम्ही त्या बॉडीची ओळख पटवली आणि त्याच्यानंतर इंट्रॉगेशन करून तांत्रिक पुरावे गोळा करून हे ती तीन आरोपी ताब्यात घेतले आहेत आरोपींनी गुन्ह्याची कबुली दिलेली आहे तर ते तीन आरोपींची नावं आहेत श्यामसुंदर शर्मा संतोष कुमार मिश्रा आणि राजकुमार पांडे तर हे तीन हा श्यामकुमार शर्मा आहे तो राजस्थानचा आहे आणि मिश्रा आणि पांडे हे यू पीचे आहेत या मंदिराचा जो म्हणजे नेहमी जो पूजा पाठ जो करतो तो बालकदास महाराज हा इतरही त्याची मंदिर आहे तिथं तो जात असतो आजोमध्ये तर याला तिकडं जायचं होतं म्हणून या दोघांना त्यांनी यु पीवरून बोलवलं होतं आणि ते जवळजवळ पाच तारखेपासून तिथं राहतो आणि त्यांनी त्या रात्री तो हा प्रकार केलेला आहे तर हा जो तपास केलेला आहे तो त्याच्यामध्ये माननीय एस सी पी साहेब आशुतोष डुंबरे साहेब सहाय्यक पोलीस आयुक्त ज्ञानेश्वर चव्हाण साहेब अप्पर पोलीस आयुक्त विनायक देशमुख साहेब तर उत्तम कोळेकर ए सी पी साहेब आणि सिनियर पी आय संदीपानंद शिंदे साहेब यांनी मार्गदर्शन केलेलं आहे आणि तपासात महत्त्वपूर्ण भूमिका बजावलेली आहे आमचे हो तीन पथकाचे जे प्रमुख आहेत महेश काळे अब्दुल मलिक आणि संकेत शिंदे या अधिकारी आहेत तसेच हवालदार वसावे राठोड पवार पाटील आवाड पोलीस नाईक बोराडे खाडे सोनावणे आणि माळी यांनी या तपासात तपास करून हा गुन्हा उघडकीस गो गोशाळेमध्ये कोणी ट्रस्टी वगैरे आहे का ह्याच्यामध्ये ते तपास चालू आहे आणि ह्यांची पार्श्वभूमी काय सर श्यामसुंदर आणि काही पार्श्वभूमी